महाराजाचं चिंतन केलं, त्याच्या अंतकरणामधला आता मीपणा नाहीसा झाला. आणि जोपर्यंत त्याच्या अंतकरणामधला मीपणा नाहीसा होत नाही तोपर्यंत भगवंताची प्राप्ती होत नाही. कारण का? एका ठिकाणी महाराज सांगतात, कर्मांगी कर्म हिरले, पापांगी पाप झिरले, पुण्याअंगी पुण्य सोडले, मना अंगी मीपण. हे मन सुद्धा कुठेतरी आपलं नाहीसं झालं, पण हे कुठेतरी मुरलं पाहिजे. त्याच्या मनामधला जोपर्यंत द्वैतभाव जात नाही, नको नको मना दुष्ट ही भाव वासना केले गुरुवाना अंतरती, जोपर्यंत त्याच्या मनामधला द्वैत भाव जात नाही तोपर्यंत त्या भगवंताची प्राप्ती होणार. म्हणजे जोपर्यंत मी पण आहे, जोपर्यंत मी पण आहे तोपर्यंत त्या भगवंताची प्राप्ती होणार. हे मी कुठेतरी अगोदर आपल्याला सोडता आलं पाहिजे, हे कुठेतरी मी पण आपल्याला नाही झाला पाहिजे. त्यावेळेसच एका ठिकाणी त्या गीतेमध्ये अर्जुनाला उपदेश करतात कोण? भगवान श्रीकृष्ण उपदेश करताना सांगतात की बोलले मी अर्जुन आणि कृष्ण हे दोन ज्या वेळेस म्हणजे ज्या ठिकाणी मी भक्त आणि तो देव हे सुद्धा शिल्लक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सुद्धा भगवंताची प्राप्ती नाही. मी भक्त आणि तो देव हे सुद्धा कुठेतरी एक झालं पाहिजे. मीच देव मीच भक्त अशी ज्या वेळेस भावना मनामध्ये उत्पन्न होते त्यावेळेसच आता त्या ठिकाणी काय होते तर ते भगवंताची प्राप्ती होते. या ठिकाणी एका ठिकाणी हरिविजयामध्ये एक सुंदर असं प्रमाण आलंय आणि ते प्रमाण सांगते, ज्या वेळेस अक्रूर कोणाला त्या गोकुळामध्ये श्रीकृष्ण भगवंताला मथुरेकडे न्यायला आला होता, आला अक्रूर आला गोकुळामध्ये, त्या ठिकाणी सर्व तयारी झाली. तयारी झाल्यानंतर कृष्ण परमात्मा त्या रथामध्ये बसला. रथामध्ये बसून आता ते रथ मथुरेकडे निघालाय. त्या गोकुळामध्ये सर्व असणारे ते गवळणी असतील, गोपाळ असतील, सगळे त्या ठिकाणी रडायला लागले. भगवंता म्हणजे आम्हाला तुम्ही सोडून चला. परंतु ज्या कामासाठी भगवंत आला होता ते काम करणं भगवंताचं काम आहे. गीतेमध्ये सांगतात, ग्लानी यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवती भारता. ज्या ज्या वेळेस या धर्मावर, ज्या ज्या वेळेस या भक्तावर संकट येते, अनंताशी म्हणे अनंत चला अवतार घेऊ त्वरित, करू दुष्टाचा निपात रक्षू भक्त पै. ज्या ज्या वेळेस भक्तावर संकट आलं, ज्या ज्या वेळेस या समाजावर संकट आलं, ज्या ज्या वेळेस धर्मावर संकट आलं, त्या त्या वेळेस मला अवतार घ्यावा लागते. असं कोण हरिविजयामध्ये कृष्ण सांगतात. आणि हरिविजयामध्ये पुन्हा आणखी दुसरं वर्णन आलं बाबा, म्हणजे ते रथ निघाला. आता कुठं निघाला रथ? ते मथुरेकडे निघालाय. तो कृष्ण भगवान त्या रथामध्ये बसलाय. त्यावेळेस राधा समोर आली. म्हणजे आपल्यामधला मीपणा, हे मी भक्त आणि तो देव हा कुठेतरी कसा झाला पाहिजे, या त्याच्यासाठी तुम्हाला हे प्रमाण सांगालो. त्या ठिकाणी राधा समोर आली आणि ते हरिविजय करणारा कवी करता काय म्हणतो, त्यावेळेस काय अवस्था झाली भक्ताची.
उदकी मिळे जैसे लवण, उदकी मिळे जैसे लवण, तैसी राधा गेली अदृश्य होऊन. आणि हरी रूपी गेली मिसळून, दुसरे पण हरपले. त्यावेळेस त्या गोकुळामधून ते कोण कृष्ण भगवंत जात असताना ती राधा त्या ठिकाणी अदृश्य झाली, एक ज्योतीमध्ये प्रकट झाली आणि ती ज्योत असणारी भगवंताच्या हृदयामध्ये जाऊन समावली, त्या हृदयामध्ये जाऊन मिसळली. त्यावेळेस ती राधा आणि कृष्ण असं त्या ठिकाणी दोन नाही, आता एकच हरिरूप झाले असं ते आपला कोण हरिविजय ग्रंथ सांगते. त्या ठिकाणी आता दुजेपणा उरला नाही, राधा वेगळी आणि कृष्ण वेगळा, हे सुद्धा त्या ठिकाणी दोन नाही, राधा बी कृष्णच आणि कृष्ण ही राधा. ही ज्या ठिकाणी दोन मी आणि तू ज्या ठिकाणी मिसळतात त्या ठिकाणी खरी भगवंताची प्राप्ती होते. आणि भक्ती जर करायची असेल त्या राधे प्रकारचंच करावं लागते. कुठेतरी आपलं अंतःकरण ज्या वेळेस आपल्यापासून भगवंत दूर केला असं ज्या वेळेस त्याच्या मनामध्ये भाव उत्पन्न झाला त्यावेळेस आपल्या देहाचं भान सोडून देऊन आणि त्या भगवंतालाही कुठेतरी आता वाटलं पाहिजे की बाबा हा आपल्याशिवाय आता राहत नाही, आता आपल्या कुठेतरी कृपेच्या पात्रतेच्या योग्यतेचा झाला आणि आता आपण कुठेतरी कृपा त्या भक्तावर करा आणि याच्या पाठीमागे लागलेले जन्म मरणाचे दुःख आता नाही करा. फक्त आपल्या कृष्णाचे चरित्र जर बघलं तर त्याच्यामध्ये फक्त दोन लोक त्या कृष्णाच्या अंतःकरणामध्ये दिव्य रूपाने गेले. एक राधा आणि पांडव प्रतापामध्ये एक भक्त होऊन गेला, त्याचं नाव मला या ठिकाणी आठवत नाही. ते राधा असणारी त्या ठिकाणी ज्योत रूपानं त्या भगवंताच्या अंतःकरणामध्ये जाऊन त्या ज्योत आणि भगवंत, राधा आणि कृष्ण त्या ठिकाणी एक रूप झाले, तुझे पण हरपले. म्हणजे आता त्या ठिकाणी दोन भाव शिल्लक नाही, तिथे मी आणि तू तर दोन्ही एका ठिकाणी झाले, म्हणजेच त्या ठिकाणी आता जन्म मरण नाहीसे झाले. मग ते आता तुझा भाव जर आपल्या अंतःकरणामधला काढायचा असेल तर त्या ठिकाणी ते आपल्याला अखंड चिंतन करावं लागते. आणि ते चिंतन केल्यानंतर आता भगवंताला कुठेतरी वाटावं की बाबा मी आता आपली कृपा याच्यावर करा. जया सद्गुरु कृपा नाही तयासी ज्ञान बोध न कळे काही, जैसा आंधळा सूर्यास पाही तयासी सर्व शून्य का. ज्या वेळेस त्या सद्गुरु महाराजाची कृपा, त्या सद्गुरु महाराजाला वाटावं की बाबा आता आपण याच्यावर कृपा करा असं वाटल्यानंतर त्या सद्गुरु महाराजांनी जी काही कृपा आपल्यावर केल्यानंतर कुठेतरी या ज्ञानाचा बोध आता आपल्याला कळायला लागतो. आणि जोपर्यंत आपल्याला तो ज्ञानाचा बोध कळत नाही तोपर्यंत केलेली भक्ती कशी म्हणलं, जैसा आंधळा सूर्यास पाही तयासी सर्व शून्य का.
जोपर्यंत तो ज्ञानाचा बोध आपल्यावर होत नाही, तोपर्यंत केलेली भक्ती आपली आंधळी आहे, असं सरळ सरळ त्या ठिकाणी महाराज सांगाले. आणि ज्याला त्या ज्ञानाच्या माध्यमातून, ज्याला त्या ज्ञानाचा बोध झाला, ती भक्ती काय होत? तर डोळस होय. मग आपल्याला जर डोळस भक्ती करायची असेल तर ते सद्गुरू महाराजाची कुठेतरी आता आपल्यावर कृपा हो आणि ते कृपा झाल्यानंतर केलेला परमार्थ कुठेतरी आपला डोळस आहे आणि तेच केलेला परमार्थ कुठे जाते? त्या भगवंताला प्राप्त होते. तेच केलेला परमार्थ कुठेतरी आपल्या जीवाचा हिताचा होय. म्हणून नामा वाचून गती नाही, कृपे वाचून ज्ञान नाही, अनुभव वाचून सुख नाही, सत्य सत्य जलाधना. आता कुठेतरी आपण ते चिंतन करायला लागल्यानंतर कुठेतरी सद्गुरू महाराजांची कृपा झाली. कृपा झाल्यानंतर ज्ञान प्राप्त झालं आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर आता कुठेतरी आपल्याला अनुभव प्राप्त झाला. सर्व साधन हरपती बोलावया उरे नाही. मग आता सद्गुरूची प्राप्ती. सर्व साधन कुठेतरी नाहीसे होतात. सर्व साधन कुठेतरी गेल्यानंतर आपल्या कुठेतरी अनुभवाला आलं आणि अनुभवाला आल्यानंतरच सद्गुरूची प्राप्ती होते. एवढा जर आपल्याला प्रवास करायचा असेल तर नामस्मरण आणि त्या संतांची संगत करावीच लागते. आणि जोपर्यंत संतांची संगत करत नाही तोपर्यंत नाम कशाचं म्हणावं, का म्हणावं, कोणतं नाम घ्यावं हे कळत नाही. म्हणून तुम्हाला तुकोबाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नाथ महाराज, राम विजय आणि भागवत या सर्व गोष्टीमधले एक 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 प्रमाण तुमच्या समोर ठेवलो. का ठेवलो? तर हे दुःख चुकवणारा फक्त दत्त महाराज आहे. या ठिकाणी हे प्रमाण तुमच्यासाठी या ठिकाणी मी ठेवण्याचा प्रयत्न केला. कारण का या जगाच्या पाठीवरती दत्त महाराजा वाचून या जीवाच्या पाठीमागे लागलेलं जन्ममरणाचं दुःख, गर्भवासाचं दुःख आता दुसरा कोणी चुकवणारा नाही. म्हणून दत्तनामाचं चिंतन करायचं. का करायचं? तर आनंद जनक आनंद जननी तयाची ओळख नाही कोणा. या जीवाचा मायबाप असणारा, या जीवाचा सखा सोयरा असणारा कोण होतो? तो भगवंत होय. जन हे सुखाची दिल्या घेतल्याचे अंत समयाचे नाही कोणी. हे जोपर्यंत आपलं शरीर तंदुरुस्त आहे, जोपर्यंत आपण संसारामध्ये काम करायला, तोपर्यंत हे जग सर्व आपलं आहे. परंतु ज्या वेळेस या देहामधून हा जीव निघाला गेल्या.